नमस्कार मैत्रिणींनो, तर आजच्या व्लॉगची जी सुरुवात आहे ती ह्या अगारोच्या हेअर कोम्सपासून आहे. कारण बऱ्याचशा मैत्रिणींनी मला कमेंट्स केलेल्या की तुमचं हेअर केअर रुटीन दाखवा. तर हेअर केअर रुटीनसाठी छान असा एक डेडिकेटेड व्हिडिओ मी शेअर करणार आहे, त्याचीच ही तयारी आहे. तर हे अगारोचे जे हेअर कोम्स आहेत हे दोन टाईप्समध्ये, दोन सायझेसमध्ये मी यूज करते माझ्या हेअर्ससाठी. तर दोघांचे वेगवेगळे वापर आहेत, ते मी तुम्हाला प्रॉपर त्या व्हिडिओमध्ये सांगणारच आहे. तर आजच्या व्लॉगमध्ये म्हटलं तुम्हाला दाखवूयात. हे मी ॲमेझॉनवरून मागवते. तर यात ऑलरेडी माझा हा थर्ड परचेस आहे. खूप छान आणि एकदम छान क्वालिटीचा एक प्रॉपर उत्तम असा मसाजसुद्धा तुमच्या हेअर्सला प्रोव्हाइड करतं, ज्यामुळे तुमचा हेअर्समधला ब्लड फ्लो जो आहे स्कॅल्पवरचा तो वाढतो आणि हेअर ग्रोथला मदत होते. तर खूप छान असे हे हेअर कोम्स आहेत जे मला पर्सनली खूप आवडतात आणि जे मी गेल्या 5 वर्षापासून वापरते आहे. तर ह्यात 2-3 साईज आहेत, माझ्याकडे 2 आहेत. युज्वली मी 2च वापरते, एक माझ्या मुलासाठी आणि हा पिंक मी माझ्यासाठी घेतलेला आहे. दाट केस असल्यामुळे इझिली डिटँगल करता येतात हेअर्सला पण. आणि अजून याचे बरेच असे फायदे आहेत जे मी तुम्हाला माझ्या त्या प्रॉपर व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. तर जर तुम्हाला हवा असेल हा ब्रश हेअर कोम तर तुम्ही यांची लिंक जी आहे डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये चेक करू शकतात. खूप सुंदर आणि अप्रतिम क्वालिटीचे हेअर कोम्स आहेत आणि खूप सॉफ्ट आहेत. तुम्हाला अजिबात इरिटेट होणार नाही किंवा त्रास होणार नाही असं याचं जे काम आहे. हे काम बघूनच हे हेअर कोम्स जे आहेत मी गेल्या 5 वर्षापासून वापरते आणि खूप टिकतात पण. तर हा जो आहे सेकंड, हा थोडा छोटा आहे. तुम्ही तुमच्या हेअर लेंथच्या अकॉर्डिंग, तुमच्या नीडनुसार तुम्ही हे वापरू शकतात. तर यांची पॅकेजिंगसुद्धा खूप छान आहे, रिव्ह्यूज खूप छान आहेत, भरपूरशा जणांनी तिथं रिव्ह्यूजसुद्धा दिलेले आहेत आणि रिव्ह्यूज बघण्यापेक्षा मी स्वतः 5 वर्षापासून हे यूज करते, तर मला खूप छान आणि कम्फर्टेबल वाटतात माझ्या हेअरसाठी. तर मग मी हे दोन वापरते आणि दोघंही ॲगारो ब्रँडचे आहेत. यात कलर ऑप्शन भरपूर आहेत, सायझेस आहेत, वेगवेगळे शेप्स आहेत. तुम्ही तुमच्या नीड अकॉर्डिंग यांना परचेस करू शकतात. पॅकेजिंग वाईज पण गुड आहेत. जर तुम्हाला हवे असतील तर Links थ्रू तुम्ही जाऊन शॉप करू शकतात. हे मी ॲमेझॉनवरून परचेस केलेले आहेत. त्यानंतर हेअर केअर रुटीनमध्ये मी काय काय वापरते किंवा मला पुन्हा पुन्हा हेअरस्टायलिंग टूल्स ज्या आहेत त्या वापराव्या लागतात, तर त्यासाठी मी माझ्या हेअर्सची केअर कशी घेते तेही मी तुम्हाला दाखवणार आहे. नॅचरली कशी घेते तेही तुम्हाला सांगेल आणि मी पार्लर ट्रीटमेंट्स काय करते आणि कशा केलेल्या आहेत, काय काय आजपर्यंत हेअर ट्रीटमेंट्स मी घेतलेल्या आहेत, तर त्यांचा काय मला फायदा झाला किंवा काय त्याच्यापासून मला तोटे झाले तेही मी तुम्हाला सगळं काही त्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर या हेअर कोमची पॅकेजिंग तुम्ही बघू शकतात, खूप छान पॅकेजिंग आहे, अगदी प्रॉपर वेमध्ये पॅक केलेलं आहे आणि अगदी प्रोफेशनल असे हे हेअर कोम्स आहेत. तर हेअर रिलेटेड जेही काही प्रोडक्ट्स आहेत, जेही काही हेअर मास्क मी लावते, हेअर पॅक मी लावते, हेअर कॅप्स ज्या आहेत, हेअरसाठी हीटिंग कॅप्स पण मी वापरते, तर ते सगळं काही मी तुम्हाला दाखवणार आहे पुढच्या व्हिडिओमध्ये, पुढच्या व्लॉगमध्ये. त्याचबरोबर भरपूर अशा मी वेगवेगळ्या वस्तू ज्या आहेत त्या ऑनलाईन मागवत असते. हेअर केअरशी रिलेटेड असेल, बॉडी केअर रिलेटेड असेल, फेस रिलेटेड काही गोष्टी असतील किंवा घराच्या काही गोष्टी असतील, तर खूप सारी शॉपिंग जी आहे मी नेहमी ऑनलाईन करत असते. तर तसंच मी पुन्हा ॲमेझॉनवरून खूप छान असा हा एक सोप मागवलेला आहे, जो अगदी व्हायरल सोप आहे. तर तुम्ही बऱ्याचशा इंस्टाग्राम ॲड्सला, फेसबुक ॲड्समध्ये बघितलेलं असेल की घर नावाचा जो सोप आहे, जो स्किन डिटॅन करायला मदत करतं, टॅनिंग रिमूव्ह करण्यासाठी अगदी परफेक्ट असा एक सोप आहे जो मी आता मागवलेला आहे. तर ह्या कोम्सबरोबर तोही मला डिलिव्हर झाला आणि म्हटलं आज व्लॉग करते तर त्याबद्दलही तुम्हाला थोडीशी माहिती या व्हिडिओमध्ये देऊ. आणि असंच नेहमी पुढचे जे व्लॉग्स असणार आहेत, प्रत्येक व्लॉगमध्ये मी जीही काही त्या वीकमध्ये शॉपिंग केलेली असेल त्यांचे रिव्ह्यू, पुन्हा ती वस्तू कशी आली, काय मिळालं ते, जेणेकरून माझ्या ज्याही मैत्रिणी आहेत त्यांना ती हेल्प होईल त्याही वस्तू परचेस करण्यासाठी, हाच एक हेतू आहे. सो तो घर सोप जो आहे तो मी आता 2-3 वेळा स्विमिंग पूलमध्ये गेली तर तेव्हापासून ते क्लोरीनमुळे टॅनिंग माझ्या पूर्ण बॉडीवरती झालं. आणि आपण हँड्सचं टॅनिंग रिमूव्ह करू शकतो, फेसचं करू शकतो, बट पूर्ण ओव्हरऑल बॉडीचं आपल्याला जर रिमूव्ह करायचं असेल तर हा सोप मला खूप बेनिफिशियल वाटतो. सो भरपूर असे पॉझिटिव्ह रिव्ह्यूज बघितल्यानंतर आणि भरपूर व्हिडिओज पण मी बघितले, ॲड्स बघितल्या, त्यानंतर मग आणि माझ्या रिलेटिव्जने पण बऱ्याचशा जणींनी यूज केलेला आहे तो सोप. सो त्यामुळे मग मला छान असा त्याचा एक पॉझिटिव्ह फीडबॅक मिळाला आणि मग मी पण ते ऑर्डर केलं. तर तो सोप कसा आहे ते मी तुम्हाला दाखवते नेक्स्ट क्लिपमध्ये. तर हा जो सोप आहे हा मी तीन मागवलेले आहेत. तर एका पॅकेजिंगमध्ये 3 सोप रिसीव होतात, जे अशा टाईपमध्ये मिळतात. तर या सोपला मॅजिक सोपही म्हटलेलं आहे आणि बॉडीचं टॅन जे आहे ते रिमूव्ह करण्यासाठी परफेक्टली स्पेशली हा बनवला गेलेला आहे. तर हा पॅक ऑफ 3 आहे. तर हे मी तिघं मागवले जेणेकरून पूर्ण प्रॉपर आपण एखादी गोष्ट जेव्हा 2 महिन्यापेक्षा जास्त वेळ, एका महिन्यापेक्षा जास्त वेळ यूज करतो तेव्हाच आपल्याला त्याचे परफेक्ट असे रिझल्ट्स बघायला मिळतात. सो त्याच्यामुळे मी हे 3 पॅक मागवलेले आहे, जेणेकरून 1.5 ते 2 महिने मी ते वापरून तुम्हाला प्रॉपर असा त्याचा रिव्ह्यू, पर्सनल रिव्ह्यू तुम्ही म्हणू शकता, जो देऊ शकते. त्यानंतर एक सिंगल सोप जो आहे तो अशा टाईपमध्ये तुम्हाला रिसीव होतो, ज्यात इथं लिहिलेलं आहे, सगळी त्याची जी इन्फॉर्मेशन आहे ती दिलेली आहे. एक साईड स्क्रबिंगची आहे, एक सॉफ्ट आहे. स्क्रबिंगची जी साईड आहे ती थोडी हार्श वाटते मला, पण प्रॉपरली तुमचं टॅनिंग जे आहे ते रिमूव्ह करतं, तिथे लिहिलेलं पण आहे. तर खूप छान असा रिझल्ट आहे. मी 2-3 वेळा यूज केला आणि भरपूर असा मला पॉझिटिव्ह रिझल्ट त्याचा बघायला मिळाला. तर तुम्हीही घ्या, याचीसुद्धा लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये असेल. चला तर मैत्रिणींनो, आता सुरुवात करूया आजच्या व्लॉगला. तर मार्गशीर्षच्या गुरुवारचे जे व्लॉग्स होते त्या व्लॉग्समध्ये भरपूरशा मैत्रिणींनी मला कमेंट्स केलेल्या की हे जे रांगोळीचे पॅचेस आहेत जे तुम्ही बॅकड्रॉप म्हणून यूज करताय किंवा दिव्याखाली यूज करताय, पूजेमध्ये यूज करताय, तर हे जे बनवलेले पॅचेस आहेत हे तुम्ही कसे बनवलेले आहेत, तर त्याची जी बेसिक इन्फॉर्मेशन आहे जे मी स्टार्ट केलं ते तुम्हाला दाखवणार आहे पुढे व्हिडिओमध्ये. तर इथे मी व्हाईट कलरचे यूज केलेले आहेत. त्यानंतर ॲज अ बॅकड्रॉप मी यूज केलेला आहे ग्रीन कलरचा. त्यानंतर भरपूर अशा पूजांमध्ये वेगवेगळ्या पद्धतीने तुम्ही अशा पद्धतीचे प्रकारचे बॅकड्रॉप्स, पॅचेस तुम्ही दिव्यासोबत डेकोरेशनसाठी यूज करू शकतात.
हे जे बॅकड्रॉपसाठी वापरलेले पॅचेस आहेत हे MDFचे पॅचेस आहेत, जे ॲमेझॉन, फ्लिपकार्ट, मीशोवर तुम्हाला इझिली अवेलेबल आहेत. तर हे MDFचे पॅचेस आहेत, यात भरपूर अशा सायझेस तुम्हाला मिळतील, प्रचंड अशा डिझाईन्स तुम्हाला यात मिळून जातील. तर हे जे MDFचे पॅचेस आहेत या पॅचेसवर मी ॲक्रॅलिकचे कलर्स वापरलेले आहेत आणि ॲक्रॅलिकच्या कलरचा एक कोट वाळल्यानंतर दुसरा कोट मी अप्लाय करून पूर्णपणे त्यांना ड्राय केल्यानंतर छान छान असे वेगवेगळ्या शेप्सचे जे मिररचे कटआउट्स आहेत ते लावलेले आहेत आणि त्यांच्यासुद्धा एक छान छान अशा डिझाईन तयार केलेल्या आहेत. ॲक्च्युली हे जे MDFचे पॅचेस आहेत त्याच्यात जी डिझाईन आहे ती अगदी जवळजवळ असल्यामुळे मला ते जे मिरर्स आहेत ते लावायला फार अवघड गेलं, बट तरीसुद्धा मी कुठे ना कुठे ॲडजस्ट करून त्यांच्या जे डिझाईन्स आहेत त्या क्रिएट केल्या आणि सुंदर असे हे MDFचे Patches डेकोरेट केलेले आहेत. तर बघू शकतात अशा टाईपमध्ये MDFचे Patches जे आहेत ते रिसीव्ह होतात जेव्हा आपण Amazon वगैरे फ्लिपकार्टवरून ऑर्डर करतो. तर सिंपल असे हे पॅचेस असतात, फक्त त्याची जी मेन बॉर्डर, मेन जी डिझाईन आहे ती व्हाईट कलरने हायलाईट असते. तर यात तुम्ही पाहिजे तशा साईजमध्ये पाहिजे तशा टाईपचे घेऊ शकतात. तर मला पर्सनली ही डिझाईन खूप आवडली, कारण यात थोडं थोडं गॅप्स आहेत, त्यामुळे व्यवस्थित असे छोटे छोटे मिरर्स जे आहेत वेगवेगळे शेप्समध्ये मी ते ॲड करू शकते आणि एक छान अशी डिझाईन जी आहे ती पुन्हा अजून रिक्रिएट करू शकते या डिझाईनमध्ये. त्यामुळे मग मी मला हवं तशा पद्धतीने मी मागवलेले आहेत. यात मला बरीचशी स्पेस मिळाली. तुम्ही बघू शकतात लास्टला ज्या पाकळ्या आहेत त्यात भरपूर अशी स्पेस मला इथे मिळालेली आहे, जेणेकरून छान असं मला सजवता येईल, भरपूर असे मिरर्स त्यात ॲड करता येईल आणि कलर द्यायला सुद्धा सोपं जाईल. तर तुम्ही सुद्धा अशा विचारानेच हे ऑर्डर करा, कारण भरपूर डिझाईन आहेत जे अगदी जवळजवळ असल्यामुळे प्रॉपर आपल्याला मिरर लावता येत नाहीत. तर मिरर्स जे आहेत ते मीशोवर सुद्धा तुम्हाला मिळून जातील, Amazonवर मिळून जातील. तर मी दोघं ठिकाणाहून ऑर्डर केलेले आहेत. तर मला सगळ्यात बेस्ट जे वाटले ते मीशोचे वाटले, कारण भरपूर असे मिळालेले मला त्यात. तर 200 रुपयात भरपूर असे मिरर मी घेतलेले आहेत. तुम्हाला दाखवतेच आहे, वेगवेगळे शेप्स आहेत, ट्रायंगल, सर्कल, भरपूर शेप आहेत जे वेगवेगळ्या जागेत तुम्ही त्या पॅचवर यूज करू शकता. तर मी ते कसे पेस्ट केले, तर फॅब्रिक ग्लू जो येतो आपल्याकडे, तर तो फॅब्रिक ग्लू जो आहे तो वापरलेला आहे या ठिकाणी आणि त्या ग्लूने मी ह्या चिपकवलेल्या आहेत. तर अगदी कमीत कमी प्रमाणात ग्लू घ्यायचा आहे, कारण आपण जेव्हा ते प्रेस करतो तेव्हा तो ग्लू जो आहे सगळीकडे स्प्रेड होतो आणि त्यामुळे मग ते कलर्स जे आहेत ते कलरवर ते दिसून येतं अगदी पाण्याच्या थेंबासारखं. तर त्यामुळे लिमिटेड प्रोडक्ट आपल्याला यूज करायचा आहे पेस्ट करण्यासाठी. आणि इथं बघू शकतात किती सुंदर हा शेप त्या ट्रायंगल शेपमध्ये ॲड झालेला आहे. तर असे तुम्ही तुमच्याकडे जे मिरर्स वगैरे असतील त्यांच्या आकाराच्या हिशोबाने ते जरा आयडिया डोक्यात ठेवून मग तुम्ही हे MDFचे Patches जे आहेत ते ऑर्डर करा, जेणेकरून तुम्ही पुढे काय डिझाईन करणार आहात ते तुमच्या लक्षात येईल आणि अगदी प्रॉपर अशी डिझाईन रेडी होईल. तर इथं हार्ट शेपचे जेही काही मिरर्स आहेत मी ते असे गॅप्समध्ये लावलेले आहेत, जेणेकरून तिथे ते प्रॉपरली ॲडजस्ट होतील. आणि जिथे छोटी जागा आहे तिथे मी अगदी छोटे छोटे राऊंड शेपमधले जे मिरर्स आहेत ते ॲड केलेले आहेत. तर खूप सुंदर दिसत होते हे पॅचेस. आणि जेव्हा आपण लाईट्स वगैरे लावतो किंवा ह्या पॅचवर दिवा वगैरे ठेवतो ना, तर तेव्हा खूप छान दिसतं. अजून पुढच्या व्लॉगमध्ये मी तुम्हाला हे कसे डेकोरेट करते तेही दाखवणार आहे. आज मी तुम्हाला फक्त मेकिंग आणि कुठून कुठून काय काय साहित्य मागवलेलं आहे ते तुम्हाला थोडक्यात दाखवत आहे. ते इकडे मी ॲक्रॅलिक नेल एक्सटेन्शन केलेले आहेत, म्हणून मला ते जे पेस्ट करतेय मी ते जरा अवघड होतंय, बट तरीसुद्धा मी छान असे हे पेस्ट केले आणि 5 ते 6 असे सुंदर असे पॅचेस रेडी केलेले आहेत. अजून भरपूर अशा कलरमध्ये पॅचेस जे आहेत ते मी प्रोसेसमध्ये आहे, बनवतीये हळूहळू.
आणि सगळे पॅचेस जेव्हा रेडी होतील तेव्हा मी छान तुम्हाला असं व्यवस्थित डेकोरेट करून मी कसे ते वापरले, कसे ते यूज केले, कसे ते मी छान पद्धतीने सजवून ठेवते ते तुम्हाला दाखवणार आहे. तर अशा पद्धतीने बघू शकता किती सुंदर दिसतोय हा ग्रीन पॅच. आणि हे green, orange, blue colour, specially white colour खूप सुंदर वाटतो. तुम्ही गणपतीच्या डेकोरेशनमध्ये सुद्धा हे पॅचेस जे आहेत ते यूज करू शकतात. खूप युजफुल अशी ही गोष्ट आहे. बनवायला तुम्हाला जर आवड असेल अशा गोष्टी बनवायला, आता सध्या व्हॅकेशन सुद्धा चालू आहेत, तर नक्कीच ट्राय करा, नक्कीच बनवा. खूप छान आणि एक सेल्फ सॅटिस्फॅक्शन असतं की हे मी बनवलेलं आहे, ती एक वेगळीच मजा असते. सो मला तर ह्या गोष्टी लहानपणापासून खूप आवडतात. सो आता आई झाल्यानंतर वेळेत वेळ काढून का होईना बट ह्या गोष्टी ज्या आहेत त्या मी करण्याचा प्रयत्न करत असते. माझे छंद मी जोपासत असते. तर म्हटलं चला मैत्रिणींसोबत हेही एकदा शेअर करूयात, कारण भरपूरशा मैत्रिणींनी मार्गशीर्षच्या गुरुवारच्या ब्लॉगला खूप कमेंट्स केलेल्या की तुम्ही ह्या पॅचेसवर एक सेपरेट डेडिकेटेड व्हिडिओ बनवा. सो म्हणून मग माझ्याकडे या ज्या ओल्ड क्लिप्स होत्या 1.5 वर्षापूर्वीच्या, ह्या सगळ्या क्लिप्स वगैरे दाखवून मग मी कुठे कुठे यूज केलेलं आहे ते तुम्हाला दाखवलेलं आहे, जेणेकरून तुमच्या लक्षात येईल. अजून एक पार्ट मी यावर शेअर करणार आहे माझ्या मैत्रिणींसोबत, जेणेकरून तुम्हाला आयडिया मिळेल. तर सध्या तरी माझा आता ब्लू कलरचा पॅच बनवायचं काम चाललेलं आहे. तर ब्लू कलरचा जो हा पॅच आहे इतका छान आणि व्हायब्रंट कलर हा दिसतो. तर यात मला एक रॉयल ब्लू सुद्धा बनवायचा आहे आणि हे तुम्ही बघू शकतात या ठिकाणी अशा पद्धतीचे हे ट्रायंगल, स्क्वेअर सगळे वेगवेगळे शेप्स मी काढून घेतलेले आहेत. आणि ॲक्रॅलिकचे जे फॅब्रिक ग्लू माझ्याकडे आहे त्याने मी पेस्ट करणार आहे. तर हे फॅब्रिक ग्लू आहे, हे बॉटलमध्ये मिळतं, कोनमध्ये मिळतं. तुम्हाला जशा क्वांटिटीमध्ये पाहिजे तुम्ही तशा क्वांटिटीमध्ये घेऊ शकता. तर हे मला माझ्या जे हे मिरर्स आलेले आहेत त्यातच मला हे रिसीव्ह झालेलं, मग मी तेच यूज केलेलं आहे. आणि भरपूर असे वेगवेगळ्या शेप्सचे वेगवेगळ्या प्रकारचे मिरर्स तुम्हाला वेगवेगळ्या पॅकेट्समध्ये पॅक करून मिळतील. तर जवळजवळ इथे 14 ते 15 शेप्समध्ये मला मिरर्स मिळालेले आहेत. एका शेपचे 2 ते 3 साइजेस मला मिळालेले आहेत. तर खूप छान, मला क्वालिटी पण खूप आवडली. 200 रुपीजमध्ये भरपूर असे मिरर्स तुम्हाला मिळून जातील. MDFचे पॅचेस स्वस्तात जर का तुम्हाला घ्यायचे असतील तर मीशोवरून तुम्ही नक्कीच घ्या, तुम्हाला खूप आवडेल. तिथली क्वालिटी मला खूप आवडली. आणि फॅब्रिक ग्लू हा इझिली कुठल्याही शॉपमध्ये तुम्हाला मिळून जाईल. सो तुम्ही कुठल्याही शॉपमधून ते परचेस करू शकतात. तर यातले 2-3 पॅचेस जे आहेत, स्पेशली व्हाईट पॅचेस 3, ते मी नवरात्राच्या शूटमध्ये सुद्धा वापरलेले आहेत. इतके सुंदर आणि अप्रतिम दिसत होते. जेव्हा मी सगळे लाईट्स ऑफ करून फक्त जे माझे फोकस आहेत ते स्टार्ट केलेले आणि फोटोग्राफरचा जो मेन फोकस आहे त्याने अगदी इतके छान व्यवस्थित माझे असे फोटोज घेतलेले आहेत त्या पॅचेस सोबत. तर तुम्ही फोटोशूटसाठी तर फोटोग्राफरने इतकं सुंदर कॅप्चर केलेले आहेत या पॅचेससोबतचे माझे व्हिडिओज, फोटोज. खूप छान. म्हणजे तुम्ही याचा मल्टिपल यूज करू शकतात, कुठेही यूज करू शकतात. हवं तेव्हा तुम्ही रांगोळी जर तुम्हाला रेडी नसेल किंवा घाई होत असेल पूजेच्या वेळी, बऱ्याच बऱ्याच वेळा असं होतं की रांगोळी राहून जाते आणि खूप घाई होते, तर त्यावेळेस तुम्ही हे रेडी टू यूज हे जे पॅचेस आहेत, हे बनवलेले पॅचेस तुम्ही कुठेही यूज करू शकतात. तर बघू शकता तुम्हाला सिंपल एका बोटाने फक्त हे पेस्ट करत जायचे आणि ही प्रोसेस इतकी फास्ट आहे की जवळजवळ 10 ते 15 मिनिटात मी एक एक पॅचेस जे आहेत ते तयार केलेले आहेत. मला पर्सनली या गोष्टी खूप आवडतात, म्हणून कदाचित मला वेळही कमी लागला असेल. बट जर का तुम्हाला सेम असे पॅचेस बनवायचे असतील तर तुम्ही एक बनवून तरी बघा, व्हाईट कलरचा बनवा जर एकच बनवणार असाल तर खूप छान आणि मस्त दिसतात. तर आता मला रेड कलरचे सुद्धा बनवायचे आहेत यात. त्यानंतर मी बेबी पिंक कलरमध्ये सुद्धा बनवणार आहे, कारण व्हाईटला ते खूप कॉम्प्लिमेंट करतं आणि माझ्या देवघरात बऱ्याच वेळा मी बेबी पिंक कलरच्या माळा ज्या आहेत त्या लावत असते. सो त्यालाच अकॉर्डिंग थीम क्रिएट करण्यासाठी असं काहीतरी वेगवेगळं बनवायचं. सो त्यामुळे मग मी आता बनवणार आहे वेगवेगळे, त्याचासुद्धा सेपरेट व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करेल. तुम्हाला कसा वाटला हा व्हिडिओ, आजचं हे जे क्रिएटिव्हिटी आजची ही कशी वाटली मला नक्की कमेंट करून सांगायला विसरू नका. छान छान डेलीचे व्लॉग्स जे आहेत ते आता मी डेली व्लॉग्स जे आहेत ते मी अपलोड करणार आहे. मला खूप आवडेल माझे डेली व्लॉग्स तुमच्यासोबत शेअर करायला. बट वॅकेशनमुळे अचानक कुठेही प्लॅन होत होता आणि कुठेही जावं लागत होतं, त्यामुळे मग बरेचसे जे व्हिडिओज आहेत ते डिले डिले होत चाललेले. तो आजपासून पुन्हा नवीन व्हिडिओज आता तुमच्यासोबत शेअर करणार आहे, वेगवेगळे डेली व्लॉग्स, जेणेकरून तुम्हाला जास्तीत जास्त कॉन्टेंट मला देता येईल. आणि तुमचे आवडीचे टॉपिक कमेंट करायला अजिबात विसरू नका. कमेंट करून मला सांगत चला, जेणेकरून मला कळेल तुम्हाला माझ्या व्हिडिओ थ्रू काय बघायला आवडते. तर तुम्ही बघू शकतात एक जो आहे अगदी रॉ असा MDF patch मी ठेवलेला आहे. त्यानंतर रेड कलरमधला हा जो पॅच आहे याचा शेपही खूप डिफरंट आणि छान आहे. तर एक रेड, एक ब्लू, एक ग्रीन, अजून एक ऑरेंजही आहे. तर हे अशा टाईपचे पॅचेस जे आहेत ते मी बनवून घेतलेले आहेत. आणि जेव्हा ॲक्रेलिकचा एक हात जेव्हा आपण मारतो कलरचा, त्यानंतर तो पूर्णपणे ड्राय झाल्यानंतरच दुसरा हात तुम्हाला मारायचा आहे आणि तो ड्राय झाल्यानंतर मग तुम्हाला मिरर जे आहे ते पेस्ट करायचे आहेत. तर अशा पद्धतीने मी सगळे जे पॅचेस वगैरे आहेत ते बनवून ड्राय करायला इथे ठेवलेले आहेत. पुन्हा अजून एका कलर रंगामध्ये दोन दोन पॅचेस असा माझा प्लॅन आहे. बघूयात आता नेक्स्ट व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवणारच आहे डेकोरेट करून कसे दिसतात आणि माझं काम जे आहे पॅचेस रिलेटेड ते कुठपर्यंत आलेलं आहे. सगळं काही तुम्हाला येत्या व्लॉग्समध्ये बघायला मिळेल. व्लॉग्स जे आहेत ते कंटिन्यू पाहत राहा. तुमच्या काय काय अपेक्षा आहेत, कुठल्या टॉपिक्सवर व्लॉग हवे आहेत ते मला कमेंट करून नक्की सांगत राहा. भेटूयात नेक्स्ट व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.